तुम्ही मला किती वर्ष ओळखता सगळे पत्रकार तो रस्ता आहे फक्त सहाशे मीटरचा का दर मंगळवारी माझ्या घरी देवगिरीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या आमदारांची एम एल एम सी सगळे मंत्री प्रांताध्यक्ष प्रफुल्लबाई असे सगळे प्रमुख लोक असे सगळ्यांची मिटिंग असती दर मंगळवारी जर एखादी सुट्टी झाली तर गोष्ट वेगळी आणि त्यावेळेस आम्ही सगळेजणं बसतो आणि चर्चा करतो काल शंकर मांडेकरनी बनेश्वरच्या रस्त्याचा प्रश्न माझ्यापुढं मांडला मी इथला पालकमंत्री आपल्याकडे डी पी डी सीचा आता नवीन वर्ष सुरू झालेलं रस्ता किती आहे सहाशे मीटरचा म्हणजे असा कुठं फार मोठा पण नाही सहाशे मीटरचा रस्ता मला काल शंकर मांडेकरनी सांगितल्यानंतर मी शंकरला सांगितलं तू मागणी त्याचा तो मतदारसंघ आहे कारण तो विधानसभेचा आमदार आहे मागच्या आमदारांनी तो लक्ष द्यायला पाहिजे होतं त्यांनी दिलं नाही आता त्याला मी असं सांगितलं की एक तर पी एम आर डी किंवा जिल्हा परिषद किंवा जिल्हा वार्षिकी योजना या तीन पैकी एकाचा निधी देऊन मी ते ता काम ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करतो असं मी कालच शंकर मांडेकरला सांगितलं अनेक माझे सहकारी तिथं हजर होते ही चर्चा कालच झाली आणि त्याच्यामध्ये मी माहिती घेतली झालंय काय रस्ता है हे जिल्हा परिषदेचा करू आहे पी एम आर डी जर पी एम आर डीला करायचं असेल तर ते त्याच्याकडे करा हॅन्डओवर करावं लागेल अशा काही गोष्टी आहेत तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यात मार्ग काढून ते मी टी व्हीला बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहे दोन तारखेला कशाला मी ताबडतोबच काम सुरू करतो त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये नो कमेंट्स त्याच्या संदर्भ मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो तुम्ही पण मला बघितलेलं सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला पाच कोटी असतो आमदार निधी खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो म्हणजे जर करायचं म्हंटल तर कशात नाही करता येऊ शकतो एखाद्या व्यक्तीला आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार आमदार निधीतना एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात पंचवीस तीस पन्नास काय लाख ते धारा आणि रस्त्याचं काम सुरू कराच्या निवडणुकीत मोठा आरोप काँग्रेसने अरे आता एवढ्या दारुण पराभव झाल्यावर असं काय काय यांना यांच्या सुपीक डोक्यात या कल्पना सुचतात आता आमचे शंभर दिवस झालेत आम्ही कार्यक्रम राबवतोय सगळ्या काही गोष्टी करतोय आणि किती पंचावन्न लाख काहीतरी वोटर जास्त झाले म्हणे वास्तविक सगळ्यांना शेवटच्या पत्रकार मित्रांनो तुम्हालाही माहिती आहे कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा कार्यकर्त्यांना किंवा नेत्यांना शेवटपर्यंत यादीमध्ये नावं टाकता येतात आणि जर काही लोकांनी बोगस नावं टाकली ती पाहायला मिळाली तर ती कमी पण करता येतात त्याच्यामुळं याला काही अर्थ नाही आम्हाला आमच्या लाडक्या बहिणींनी पुन्हा सरकार येण्याच्याकरता फार चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला सहकार्य केलं आणि हे त्यांना काय झालं लोकसभेला ते एकतीस निवडून आले तेव्हा काही झालं नाही मतदारांच्या बाबतीत हे सगळं अतिशय आलमेल झालं आणि आता मात्र दारुण पराभव झाला की लगेच मतदारांची संख्या वाढवली ईव्ही एम एम खराब आहेत ईव्हीएम काहीतरी मॅनेज केले गेले गे असं नसतं